तर मंडळी, आज आपण बघणार आहोत ते छान असे मेथी ढेपले जे तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता आणि पाहू शकता अगदी खुसखुशीत आणि मऊ असे होतात. तुम्ही एक दोन दिवस घरी बनवून ठेवून सुद्धा खाऊ शकता आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण हे ताज्या ताज्या मेथीचे छान असे ढेपले बनवणार आहोत आणि तेही घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि चवीला तर इतके जबरदस्त लागतात, तुम्ही एकदा बनवाल ना तर सारखं बनवून खातो म्हणाल आणि खूप छान आणि अगदी झटपटसुद्धा होतात. चला तर मग वेळ न लावता ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे मेथी ढेपले बनवण्यासाठी इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन कप होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ मी ते चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन टाकायचं आहे, म्हणजे ढेपले छान खुसखुशीत असे होतील. दोन चमचे टाका, जास्त पण टाकू नका. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरेपूड आणि पाव चमचा होईल इतका हिंग टाकायचा आहे. हिंगामुळे चवसुद्धा खूप छान येते आणि एक मोठा चमचा होईल इतके पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता इथे मी अर्धा चमचा होईल इतका ओवा घेतलेला आहे आणि तो हातावरती थोडासा क्रश करून ह्याच्यावरती टाकलेला आहे, म्हणजे पचनाला सुद्धा मदत होते आणि चवसुद्धा खूप छान येते. आता याच्यामध्ये आपल्याला थोडी ओली कोथिंबीर, एक इंच आल्याचे तुकडे, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि दोन मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ह्याच्यातली एक दोन चमचे होईल इतकी पेस्ट या पिठामध्ये टाकायची आहे आणि आता याच्यामध्ये अर्धी वाटी होईल इतकं दहीसुद्धा टाकायचं आहे. तर दही टाकल्यानं काय होतं, ढेपले एकदम मऊ असे होतात. तुम्ही जर प्रवासामध्ये ढेपले नेणार असाल तर दही टाकू नका, स्किप करा, म्हणजे खराब होणार नाहीत पटकन. आता ह्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंफार मिक्स झालं की याच्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे कच्चं तेल टाकायचं आहे. आता तेल टाकून परत याला पिठाला सर्व मसाले मिक्स होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे. इथं मी एक छोटी जुडी होईल इतकी मेथी एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता पिठामध्ये ही मेथी टाकून ह्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या मेथीमधलं जे पाणी आहे ते पीठ पूर्ण ॲब्झॉर्ब करेल, म्हणजे पीठ मळताना आपलं पीठ पातळ होणार नाही. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी मेथी टाकून हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी कोमट पाणी घ्यायचं आहे. तर अति गरमसुद्धा पाणी घेऊ नका, अगदी थोडं कोमट पाणी घ्या आणि थोडं थोडं हातावरती घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पीठ मळण्यासाठी अगदी थोडं पाणी लागतं, कारण मेथीमध्ये पाणी असतं, ते पिठामध्ये मिक्स झालेलं असतं, त्याच्यामुळे आपण जे कोमट पाणी घेतलेलं होतं त्याच्यातलं अगदी थोडंसंच पाणी ह्याला मळण्यासाठी लागणार आहे. तर अशा प्रकारे हातावर थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळा, नाहीतर पातळ होण्याची शक्यता असते जास्त टाकलं तर. तर इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती एक चमचाभर होईल इतकं तेल टाकायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे पीठ जे मर मी मळलेलं आहे ते जास्त घट्ट करायचं नाही आहे, थोडं मऊसर ठेवायचं आहे, म्हणजे आपले ढेपले जे आहेत ते मऊ होतील.
तर इथे मी तेल टाकून पुन्हा थोडा वेळ मळून घेतलेला आहे. परत वरती झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर एक पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे. आता आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जे आकाराचे लहान मोठ्या आकाराचे ढेपले बनवायचे असतील त्या तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही गोळे बनवून घ्या. तर इथे मी रेग्युलर चपात्या जेवढ्या करतो त्या आकाराचे इथं गोळे करून घेतलेले आहेत. तर इथं मी एक सात ते आठ गोळे करून घेतलेले आहेत. जेवढं तुम्ही बनवणार आहात तेवढे करून बाकी फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी एक सात ते आठ गोळे करून घेतलेले आहेत. आता हे ढेपले आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर हे लाटण्यासाठी सुकी कणिक वापरायची आहे. सुकी कणिक असं गोळ्याला लावून आपल्याला हे ढेपले लाटून घ्यायचे आहेत. तर घडी वगैरे काहीच घालायची नाही आहे, फक्त पीठ लावून आपल्याला आपण जशी पुरी लाटतो तसं आपल्याला हे ढेपले लाटून घ्यायचे आहेत. आणि अगदी सहजपणे लाटले जातात, पोळपाटला वगैरे अजिबात चिकटत नाहीत. तर अशा प्रकारे आवश्यकतेनुसार पीठ लावून हे ढेपले आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर अगदी सहजपणे हा ढेपला जो आहे तुम्ही लाटून घेतलेला आहे आणि पातळ असा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा ढेपला आपल्याला ताटात ठेवून द्यायचा आहे. लगेच भाजला तरी चालेल, पण हे ढेपले भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदम बनवून ते एकदमच तुम्ही भाजून घेऊ शकता. तर इथे मी दुसरा ढेपलासुद्धा तुम्हाला लाटून दाखवलेला आहे. तर अशाच प्रकारे मी जे सात आठ गोळे केलेले होते ते सर्व ढेपले लाटून घेतलेले आहेत. तर हे ढेपले भाजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे बनवून तुम्ही एकदम भाजून घेतले तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तवा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, कारण हे ढेपले भाज भाजण्यासाठी एकदम हाय फ्लेमवरती आपल्याला हे ढेपले भाजायचे आहेत, म्हणजे ते छान मऊ असे होतील. तर तव्याला थोडं तेल लावून त्याच्यावरती हा ढेपला टाकलेला आहे आणि अगदी थोडा कल रंग बदलला ढेपल्याचा की ह्याला आपल्याला पलटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार तेल लावून आपल्याला हे ढेपले भाजून घ्यायचे. तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे पलटून आपल्याला हे ढेपले छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर एक दोन मिनिटांमध्येच आपला ढेपला भाजून तयार होतो, त्याच्यामुळे तुम्ही लाटून एकदमच भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकताय आपला जो ढेपला आहे तो छान मी भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला काढून घ्यायचा आहे तव्यातून. तर अशाच प्रकारे मी दुसरा ढेपलासुद्धा भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकता अगदी झटपट असे आपले ढेपले भाजून तयार होतात. तर मी इथे सर्व ढेपले भाजून घेतलेले आहेत आणि पाहू शकता अगदी छान मऊ असे ढेपले झालेले आहेत, खुसखुशीत तर दिसतच असतील आणि छान एक दोन तीन तीन दिवस टिकतात. दही घातले नाही तर सात ते आठ दिवससुद्धा टिकतात. नक्की बनवून पहा, चवीला तर खूप छान लागतात आणि सगळे तुमच्या घरातील आवडीने खातील.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कसे झालेले आहेत. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.